हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. टायटल आणि थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल, त्याच्यावरनं तुम्हाला कळलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची मापं घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे तयार ब्लाऊज आहे जे कस्टमरचं माझ्याकडे आले. आता हे ब्लाऊज काही माझ्याकडे शिवलेलं नाही आहे, कस्टमरने दुसरीकडे शिवलेले आहे. त्याच्यात त्यांना चेंजेस पण करायचे आहेत. त्याच्यामुळे म्हटलं हाच व्हिडिओ तुमच्याबरोबर याच ब्लाऊजची मापं घेता घेता हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. आता ब्लाऊजची मापं घेण्या पहिले आपल्याला ब्लाऊजची कोणते कोणती मापं लागतात ते आपण बघून घेऊया पहिले. इथे मी जरा मार्करच घेते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मोठा पेपर घेतला आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला लागते ब्लाऊजची पूर्ण उंची, ठीक आहे. दुसरं लागतं आपल्याला कमर उंची. तिसरं लागतं आपल्याला छातीचे माप म्हणजे साईज. चौथं लागतं आपल्याला शोल्डर. त्याच्यानंतर लागतं मैत्रिणींनो आपल्याला मागचा गळा, मागचा गळ्याची उंची, ठीक आहे. हा मागचा गळ्याची उंची तुम्हाला घ्यायची. त्याच्यानंतर पुढचा गळा, पुढच्या गळ्याची उंची, ठीक आहे. ही झाली सहा मापं. आता आपल्याला लागणार आहे बाहीची उंची, ठीक आहे. बाहीचे माप, हां, बाहीची उंची. त्याच्यानंतर दंडघेर बाहीचा आणि मुंडा, मुंडाघेर बाहीचा. तर आपल्याला एकूण ही नऊ मा मापं लागतात. पूर्ण उंची, कमर उंची, छाती माप, शोल्डर, मागचा गळा, पुढचा गळा, बाही उंची, दंडघेर, मुंडा. आता आपल्याला एकूण हे नऊ मापं आपल्याला ह्या ब्लाऊजवरनं घ्यायची आहेत. आता हे ब्लाऊज तयार आहे, पण याच्यात खूप त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, कारण बघू शकता तुम्ही हे शोल्डर पण पुढे येत आहे, त्याच्यामुळे हे ब्लाऊज त्यांचं पुढच्या साईडला सरकत असतं. तर शांतवार हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला स्किपही करू नका, ठीक आहे. थोडी मोकळी जागा पाहिजे आपल्याला. आता मी हे ब्लाऊज पहिले पलटी करून घेते. आता आपण इथून मागच्या साईडने उंची घेणार आहोत. तो उंची कशी मोजायची बघा, हा टक्स आणि हा गळ्याच्या मध्ये जो भाग येतो तिथे आपल्याला उंची मोजायची. आता इथे हा शोल्डर पुढे गेलेला आहे, ते पण तरी पण त्या शोल्डरला जर धरलं धरायचे आपल्याला आणि ह्या पद्धतीने खाली कापड पण खेचायचं आणि टेप पण एकासोबत खेचायचा आहे. फक्त टक्सच्या आणि गळ्याच्या मध्यभागी तुम्हाला ब्लाऊजची उंची मोजायची. तर इथे ब्लाऊजची उंची येत आहे साडे तेरा. किती येत आहे? साडे तेरा. मग आपण इथे ब्लाऊजची उंची घेणार आहोत साडे तेरा, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता गळा मोजायचा आहे आपल्याला. तर गळा पण कसा मोजायचा, पॉईंट घ्यायचा आहे. तर पुढचा गळा येत आहे सहाचा, मागचा गळा येत आहे सव्वा साडे साडेआठचा. ठीक आहे, मागचा गळा साडेआठचा आणि पुढचा गळा येत आहे सहाचा. मागचा गळा साडेआठचा, पुढचा गळा सहाचा. ही झाली आपली तीन मापं. त्याच्यानंतर आपण शोल्डर घेणार आहोत. शोल्डर मोजताना बघा मैत्रिणींनो, हे पुढचं पण स म्हणजे ब्लाऊजची हुकच लावून घ्यायची आपल्याला सगळी. आणि हे आपले जे दोघी कोपर या पद्धतीने ठेवायचे आहेत आणि जोर लावायचा आहे. आणि हे शोल्डर आपल्याला जितकं खेचता येईल तितकं खेचायचं आहे. तर इथं आपलं जे शोल्डर येत आहे ते बघा, मी हे दोघी साईडने असं खेचलेलं आहे कोपरने ब्लाऊज. तर इथं शोल्डर जे येत आहे, परफेक्ट शोल्डर जे येत आहे ते येत आहे बारा. ठीक आहे, बारामध्ये आपण एक इंच प्लस करणार, तेरा इंच आपलं इथं शोल्डर येणार आहे. कट करताना आपण आपण इथं टिपताना आपण बाराच इंच टिपणार आहोत. ज्यावेळेस कट करू त्यावेळेस वाढवलं जाईल. ठीक आहे, बारा शोल्डर झालेलं आहे. आता आपण बाहीची उंची मोजूया. बाहीची उंची किती आहे? साडेपाच, पाच पॉईंट पाच. आता आपली राहिली आहे कमर उंची, छातीचे माप, दंडघेर आणि मुंडा. आता आपण ब्लाऊज मोकळं करून घ्यायचं आहे आणि हा झिरो आहे, झिरोपासून टेप लावायचा आहे आय पट्टीकडनं. जर बटन पट्टी असेल बटन पट्टीकडनं, इथं हुकाचं ब्लाऊज आहे तर आय पट्टीच्या या पॉईंटपासून लावायचं आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्हाला खालून कमरेच्या साईडने कमर उंची मोजायची. तर इथे आली कमर उंची चौतीस, या पॉईंटपर्यंत कमर उंची किती आली आहे चौतीस. मी इथे तुम्हाला फक्त ब्लाऊजची मापं सांगत आहे, त्याच्यामुळे आता आपण ब्लाऊजची ब्लाऊजचा दंडघेर मोजूया. ब्लाऊजचा दंडघेर किती येतोय? तर ब्लाऊजचा दंडघेर येत आहे साडेसहा, सहा पॉईंट पाच. ठीक आहे, त्याच्यानंतर मुंडा किती येतोय? आठ. मुंडा किती येतोय? आठ इंचचा मुंडा येतोय. आठ इंचचा मुंडा आला म्हणजे हे ब्लाऊज अडतीस साईजचं ब्लाऊज आहे. म्हणजे छातीच्या मापावरूनच साईज कळतं, पण छातीचं माप घेतलं नाही, पण बघा अडतीस असतं. जरी कमर उंची मी तुम्हाला ते पण नंतर सांगते. तर इथे छातीचे माप अडतीस येईल, हे मात्र तुम्ही लक्षात असू द्या बरोबर. एक मुंड्याचं माप आणि कमर उंची जर इतकी आली तर समजून जायचं कितीचं किती माप येते ते ते तुम्ही पण हळूहळू शिकून जाणार. ते त्याच्यात पडलं तर माणूस सगळ्या गोष्टी शिकतं. ठीक आहे, आता बघा अपर चेस्ट फुल चेस्ट याच्या भानगडीत पडायचं नाही. इथून तुमचा पॉईंट आहे, हे इथून इथून तुमचा अर्धा इंच सोडून द्यायचं, मी टेप इथे लावायचा या पद्धतीने आणि ब्लाऊज खेचायचं आहे. तर तुमचं ब्लाऊज जे छातीचं एका साईडचं माप जे ते अठरा आणि अठरा आलेलं आहे. आता मग हे ब्लाऊज किती मापाचं आलं? छत्तीस मापाचं आलेलं आहे.
ब्लाऊज खेचून मोजा किती येतं तर नाही, सॉरी बघा बरं झालं. या असं प्रकारे ब्लाऊज तुम्हाला खेचायचं आहे. तर इथे जे बघू शकता ही लाईन आहे ना, इथे येऊ द्यायचं आहे आणि हे पण हे पण या साईडला खेचायचं आहे. पूर्ण खेचून तुम्हाला छातीचे माप काढायचं आहे. तर एकोणावीस आलेला आहे आणि एकोणावीसचा आपल्याला इथे डबल करायचा आहे. एकोणावीसचा डबल केला अडोतीस साईज, आपले छातीचे माप हे अडोतीस आलेलं आहे. जर छत्तीस केलं असतं तर आपली ब्लाऊज चुकलं असतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस तुम्ही छातीचे माप घेणार त्यावेळेस सगळे हुकं लावायचे आणि अगदी खेचून पाठीच्या साईडनेच तुम्हाला छातीचे माप हे काढायचे असतात, कारण आपण ब्लाऊज कट करतो पहिले पाठीचाच भाग काढत असतो मैत्रिणींनो. तर त्याच्यामुळे परफेक्ट छातीचं माप हे तुम्हाला पाठी बाजूनेच मिळणार आहे. वरती अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, खाली पण या साईडला बी अर्धा इंच सोडायचं. म्हणजे बघा इथून तुम्हाला अर्धा इंच सोडून टेप या पद्धतीने इथे लाईन आहे, शेवटची शिलाई आहे तिथे ठेवायची आहे, ठीक आहे. आणि हे बघा एकोणावीस आपली इथे बरोबर छातीचे माप आलेलं आहे. तर या पद्धतीनेच तुम्हाला छातीचे माप काढायचे. तर एकोणावीसचे डबल केला आपला तो येतो अडोतीस. तर इथे आपले छातीचे माप आले अडोतीस. बघा मैत्रिणींनो, जर कमर उंची जर तुमची चौतीस आले त्याच्यात चार इंच तर जास्त अशी तुमचे छातीचे माप येतं. काही कुणाचं एखाद्या वेळेस एक दोन इंच कमी किंवा कमी येत नाही, पण जास्त येतं एक दोन इंच, बस एवढाच फरक असतो. तर मी जर छातीचे माप कमर उंची जर त्यांची चौतीस आला तर मी लगेच समजून जाते की छात चौतीस अडोतीस साईजचं ब्लाऊज आहे. जसं मुंडा जर आठ आला साडेसात आला तर त्याच्यावरून पण मी साईज समजून जाते की या साईजचं हे ब्लाऊज आहे. तर ह्या कमर उंचीना मुंडावरनं लगेच तुमच्या पण या गोष्टी लक्षात येतील. तुम्ही बी ब्लाऊज माप घेताना या गोष्टी लक्षात ठेवायचे, मुंडा कितीचा येतो आणि कमर उंची कितीची येते, याच्यावरनं समजून जातं की हे या मापाचं छातीच्या मापाचं ब्लाऊज आहे, या साईजचं हे ब्लाऊज आहे. तर मैत्रिणींनो अगदी सोपे आणि सरळ पद्धतीने ह्या पद्धतीने सुटसुटीत पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजची मापं इथं घ्यायची आहे. मी सांगितलेली घेतलेली मापं तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीचे आहेत, खूप असं कठीण नाही. तर ह्या पद्धतीने तुम्हाला तुम्ही पण मापं घ्या आणि कमेंट्समध्ये याच पद्धतीने मला मापं काढून पाठवा, तर तुमचे पॅटर्न परफेक्ट येतील. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.